मंडळी राम राम. महाराष्ट्र आता हिंदुत्वाची प्रयोगशाळा होते काय, अशी सध्या चर्चा सोशल मीडियामध्ये वेगवेगळे तत्वज्ञ, वेगवेगळे विश्लेषक सांगण्याचा प्रयत्न करतायत मित्रांनो. आता खरंच हिंदुत्वाची प्रयोगशाळा महाराष्ट्र होऊ शकतो काय, यावर थोडीशी आपण चर्चा करू मित्रांनो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, आपण बघितलं तेवीस तारखेला महायुतीचा प्रचंड मोठा विजय झालेला आहे आणि हा विजय कशा प्रकारे झाला, कोणत्या कारणाने झाला, त्याचे अनेक उहापोह अनेक विश्लेषक करताना आपल्याला दिसून येत आहेत मित्रांनो. स्वतः फडणवीस साहेबांनी सुद्धा त्याचं व उहापोह केलेला आहे की वारकरी संप्रदाय, जे जे वेगवेगळे कीर्तनकार, कथाकार आणि आर एस एस त्यांची मातृसंघटना आर एस एसने कशा प्रकारे समाजामध्ये जाऊन हिंदुत्वाचा प्रचार केला किंवा सजग रहो हे जे काय आंदोलन अभियान यांनी राबवलं होतं आर एस एसने, त्याचा किती मोठा प्रभाव पडला आणि जे काही सज्जाद नोमानी वाहिनी केलेलं होतं मागण्या, ते किती घातक आहे आणि ते जर एक होतात लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून अनेक प्रकारे फडणवीस साहेबांनी ती चर्चा केली की वोट जिहादनी भारताचा आपला भाजपाचा पराभव झाला, वोट जिहाद वोट जिहाद वोट जिहाद याची चर्चा प्रचंड प्रमाणात चालू होती. त्याचं प्रत्युत्तर म्हणून सजग रहो ही किंवा अनेक प्रकारचे अभियान राबवण्यात आले. बचत गटाच्या माध्यमातून खेडेपाड्यातल्या महिलांपर्यंत आपलं हिंदुत्व किंवा आपली संस्कृती कशी श्रेष्ठ आहे आणि हे लोक जर निवडून आले तर आपल्या संस्कृतीवर कसा घाला पडू शकतो, अशा प्रकारचे एक वेगवेगळ्या स्थानिक अगदी ग्राउंड लेवलवर त्यांनी काम केलं आणि आपल्या धर्मासाठी, आपल्या इज्जतीसाठी, आपल्या याच्यासाठी आपण सजग राहायला हवं ही जी काही प्रचार यंत्रणा राबवली गेली त्यामुळे प्रचंड यश मिळालं असं वेगवेगळे विश्लेषक सांगतात भाजपाच्या विचारसरणीचे. आणि म्हणजे महाविकास आघाडी आघाडी समजा पुरोगामी म्हणा किंवा भाजपाला विरोध करणारे जे वेगवेगळे विश्लेषक आहे त्यांनी हे सुद्धा हिंदू पोलरायझेशन झालं, हिंदू एकीकरण झालं, त्याला हे कारण आहे असं त्यांनी सांगितलं. परंतु लोकसभेला मुस्लिमांचं एकीकरण झालं होतं हे ते काय सांगू शकले नाही आणि हिंदू हिंदूंचं एकीकरण झालं तर भारताला किती मोठा धोका आहे, म्हणजे जे काय पुरोगामी आहे, जे काय भाईचारा आहे तो कसा नष्ट होणार आहे हे सांगण्याचा ते प्रयत्न करतात. आता ही फेक नेरेटिव्ह सध्या प्रचंड जोरात चालू आहे वेगवेगळ्या इन्फ्लुएशन, म्हणजे जे काही वेगवेगळे विचारवंत आहे, बुद्धिमंत आहे, आपल्या वृत्तपत्रातून, दूरध्वनी, टी व्ही चॅनलवरून अनेक प्रकारचे साधने, आता ते वेगवेगळे हे घेणार, सम संमेलनं घेऊन त्यात ते भाजपाने कशा प्रकारे हिंदुत्वाचा एजेंडा राबवला याचं विश्लेषण करणार. निर्भय निर्भय गँगनी आता कोर्टात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे ते सरोदे साहेबांनी, वकील, ते सुप्रीम कोर्टातले वकील आहे म्हणतात. आणि ह्या जे काय <clears throat> भाजपाला प्रचंड असं बहुमत मिळालं आहे त्याच्याविरुद्ध ते अपील करणारे म्हणतात. तर अशा प्रकारची सगळी चर्चा समाज माध्यमामध्ये चालू आहे आणि त्याच्यातून हा मुद्दा आला आहे की आता महाराष्ट्र हिंदुत्वाची प्रयोगशाळा होती. ज्या प्रकारे बहुमत मिळालं युतीला त्यात हिंदुत्वाचा प्रभाव आहेच, ते कोणी नाकारू शकणार नाही. म्हणजे ज्या प्रकारे आर एस एस म्हणा किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या तीव्रतेने हिंदुत्वाचा प्रखरतेने प्रचार केलेला आहे, आपल्या बटेंगे तो कटेंगे, एक रहे तो सेफ रहेंगे, ह्या ज्या काय घोषणा त्याच्यातून आलेल्या आहे त्याचा मोठा इम्पॅक्ट समाज मनावर झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जे कथाकार, कीर्तनकार, प्रवचनकार यांनी आपल्या प्रवचनातून समाज प्रबोधन केलेलं आहे की आपली संस्कृती, आपला देवधर्म, आपला आपले लेकरं बाळं, आपल्या मुलीबाळी यांना जर वाचायचं असेल तर भाजपाच्या मागं जावं लागेल किंवा हिंदुत्ववादी विचारसरणीच्या सरकारच्या मागं जावं लागेल. ही जी ही जी काही गोष्ट समाज मनावर अवघ्या तीन चार महिन्यात केलेली आहे त्यांनी. म्हणजे लोकसभेला ज्या प्रकारे दणका बसला महायुतीला किंवा भाजपाला, त्याच्यातून ते सावध झालेले आहेत आणि त्यामुळं त्यांनी हे शेवटच्या घटकापर्यंत कशी जाईल ही ही गोष्ट आणि जे काय फेक नेरेटिव्ह लोकसभेला त्यांनी चालवलं होतं संविधान बदल किंवा हे, त्यामुळे सगळे विषय गौण ठरले मित्रांनो. लोकस म्हणजे आज जे काही शेतकरी म्हणतात की सोयाबीनला भाव नाही, दुधाला भाव नाही, अनेक प्रकारचे प्रश्न आहे, ते नाकारले म्हणजे महा महायुतीनं सुद्धा नाकारलेले नाही. त्याच्यावर सुद्धा त्यांनी बऱ्यापैकी कोर्स करेक्शन म्हणतात ते ते केलेलं आपल्याला दिसून येतो. दुधाच्या बाबतीत बाबतीत अजून पण शेतकरी नाराज आहे. लाडकी बहीण जे म्हणतात पंधराशे रुपये आम्हाला दिले, परंतु ते त्याच्या दुप्पट भाववाढीनं आमच्याकडून काढून घेतले. ही जी काय फेक नेरेटिव्ह सध्या चालू आहे ना मित्र, आता या बाबतीत सजग राहायची गोष्ट आहे. महागाई एकदा म्हणजे पंडित नेहरूंनीच भाषणामध्ये सांगितलं होतं लाल किल्ल्यावर की महागाई हा आंतरराष्ट्रीय मुद्दा आहे, म्हणजे पूर्ण आंतरराष्ट्रीयमध्ये जर हालचाल झाली तर महागाई कमी होऊ शकते किंवा वाढू शकते. युद्ध युद्धजन्य परिस्थितीमुळे महागाई प्रचंड वाढलेली आत बघतो आपण. म्हणजे पूर्ण भारतभर ए सॉरी पूर्ण जगभर आतंकवाद म्हणा किंवा युद्धजन्य परिस्थिती आपण पाहतो, युक्रेन रशिया असेल, इस्रायल आणि हमास वगैरे, त्या सगळ्या गोष्टी आपल्या नजरेपुढं आहे. त्याच्यामुळं आता जग इतकं जवळ आलेलं का त्याचा परिणाम इथून हजारो किलोमीटर जरी एखादी घटना घडली तर त्याचा परिणाम भारतावर होऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो, हे पटवून देण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. महागाई जरी महाविकास आघाडी सरकार महागाई कमी झाली असती का, सोयाबीनला भाव कमी झाले असते का, आणि या सगळ्या याच्यावर त्यांनी अनेक प्रकारचे हे केलं. आणि यासाठी त्यांनी जी काही लाडकी बहीण योजनेला विरोध केला होता त्यात ते तीन हजार देणार होते आणि त्याच्या समर्थनार्थ त्यांनी कर्नाटकचे मुख्यमंत्री, तेलंगणाचे मुख्यमंत्री हे सगळ्या लोकांना इथे येऊन पानपानभर जाहिराती दिलेल्या आपण बघितलं असेल. त्याच्यातून त्यांनी हे कसं चुकीचं सांगतात महायुतीचे लोक, हे सांगण्याचा प्रयत्न केला होता. पण त्याचा सगळ्यांचा परिणाम हिंदुत्ववादी जी काय विचारसरणी आहे, प्रणाली आहे, त्याचा विजय झालेला आपण दिसतो. आणि त्यामुळं आता उत्तरेचं आक्रमण महाराष्ट्रावर होणार. आणि जशी गुजरात ही हिंदुत्वाची प्रयोगशाळा म्हणून जवळजवळ वीस पंचवीस तीस वर्षापासून आपण बघतोय आणि प्रत्येकजण म्हणतं की गुजरातमध्ये हिंदुत्वाचा हिंदुत्वाची प्रयोगशाळा आहे, तिथून हिंदुत्वाची प्रखरतेने वाटचाल झाली. त्याच्यानंतर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हरियाणा ह्या गोष्टी होत होत आता ती महाराष्ट्रात येते. आता महाराष्ट्राला तीन वेळेस हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आपल्याला पाहायला मिळालं. अडीच वर्ष जर सोडून दिलं, उद्धव ठाकरेंनी टांग मारल्यानंतर उद्धव ठाकरेंनी जे काही केलं अडीच वर्षापूर्वी एकोणीस साली, त्याचा त्याच्यामुळं ह्या गोष्टी होत आहेत. आणि परत जवळजवळ तीन वर्ष म्हणजे चौदा एकोणीस आणि आत्ताचे चोवीस, तीन वेळेस भाजप हा प्रचंड मोठ्या संख्येने निवडून आलेला असतो आलेला पाहिला आपण. काँग्रेसनंतर कोणत्याही नेत्याला शंभरीच्या पुढे गाठता आलेलं नाही. शरद पवार साहेबांचा जे काही आपले मीडिया गुणगान करते त्याचा परिपाक काय झाला आपण बघत असाल, पण तरीसुद्धा हे लोक अजून पण उद्धव माननीय शरद पवारच्या ताब्यात सगळं काही राजकारण आहे असं सांगण्याचा प्रयत्न करतात. परंतु हिंदुत्वाची प्रयोगशाळा खरंच होऊ शकतो का, याचं ते उत्तर ह्या वेगवेगळ्या मार्गाने देतात. एक प्रयोग तसे प्रयोग कटोगे ते बटोगे. आणि हे जर महाराष्ट्रात चाललं तर इतर समाजाने काय करायचं, हिंदुतर समाजाने काय करायचं, भाईचाऱ्याचा प्रश्नाचं काय होईल, याचा एक बहु आपल्या पुढे उभा करण्याचा प्रयत्न करतात मित्रांनो. तसं काही होणार नाही. महाराष्ट्रात आपण बघलो बघत असेल पूर्ण देशामध्ये नरेंद्र मोदीचं प्रखर ते हिंदुत्वाचे प्रचंड मोठे महानायक झालेले आपण बघितलं असेल. पण महारा भारतामध्ये जातीय दंगलीचं प्रमाण आपण बघितलं असेल किती अल्प झालेलं आहे. म्हणजे जो जेव्हा नरेंद्र मोदींचं सरकार आलं तेव्हापासून जातीय दंगलीचं प्रमाण कमी कमी होत जाताना आपण बघितलं असेल. आता काही ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये चालू आहे घटना, परंतु त्याला सुद्धा आळा बसणार आहे. आणि हे आक्रमण महाराष्ट्रात रोखायचं असेल तर आता इतरांनी एकत्र यायला पाहिजे असे हक हे लोक द्यायला सुरुवात केलेली आहे. हिंदुत्वाची प्रयोगशाळा खरंच महाराष्ट्र होऊ शकतो का, आणि खरंच उत्तरेचं आक्रमण महाराष्ट्रावर होऊ शक झालेलं आहे का, याचा पण उहापोह व्हायला पाहिजे मित्रांनो. परंतु जे काही भाजपाने रणनीती आखली त्यांना एकनाथ शिंदे साहेब किंवा अजित पवार साहेब यांचे जे काय, अजित पवार साहेब ते हिंदुत्वाच्या प्रणालीचे नाही, ते फुले आंबेडकर शाहू किंवा काही त्या विचारसरणीचे आहे, पण ते सुद्धा ह्या रंगात रंगलेले आपण बघितलं असेल मित्रांनो. तरी पण तरी पण त्यांनी अनेक वेळा आपल्या भाषणातून सांगितलं की त्यांची विचारसरणी ही आहे. इकडं बटेंगे कटेंगेला त्यांनी विरोध केलेला होता, हे आपण बघितलं असेल प्रचार सभेमध्ये. पण तरी पण हे लोक एक समाजमानावर बांधण्याचा प्रयत्न करतात की आता उत्तरेचं आक्रमण महाराष्ट्रावर होणार आहे, महाराष्ट्र हिंदुत्वाची प्रयोगशाळा होणार आहे. झाले तर बिघडलं काय, हिंदुत्वाची प्रयोगशाळा काय चुकीची नाही ना? काय वाटतं मित्रांनो, खरंच हिंदुत्वाची प्रयोगशाळा महाराष्ट्र व्हायला पाहिजे का? काय हिंदुत्वाचं प्रखरतेने राजकारण महाराष्ट्रामध्ये व्हायला पाहिजे का? का अजून पण शाहू आंबेडकर फुले जे काही शरद पवार साहेबांनी चाळीस पन्नास वर्षापासून किंवा काँग्रेसने म्हणा जे काही गारूड घातलं होतं आणि कशा प्रकारे जातीयतेचं विष पेरून समाजमनामध्ये विष कालवलेलं होतं, जरांगे फॅक्टर, अनेक अनेक गोष्टी. आता माझ्या मते उदयनराजे भोसले यांचं एक ट्विट किंवा स्टेट स्टेटमेंट पाहिलेलं पाहिलं मी त्यांचं वाक्य की शरद पवार कधी जाणते नेते होते, कधी काय होतं, त्यांनी कधी महाराष्ट्राला पुढे नेण्याचा प्रयत्न केला किंवा कुठं काय, ते तर सातत्याने आपा एक वेगवेगळ्या जातीमध्ये भांडणं लावण्याचंच काम केलेलं होतं. त्याचं त्याचं दाखवीन तुम्हाला मी त्यांचं जे काय स्टेटमेंट आहे ते यूट्यूबच्या खालच्या याला आलेलं आहे ते ते दाखवन मित्रांनो. म्हणजे या सगळ्यामुळं असे काही जे काही आक्रमण खरंच आहे का महाराष्ट्रावर हिंदुत्ववादी विचारसरणीचं किंवा हिंदुत्वाची प्रयोगशाळा होऊ शकते का? कमेंट करून सांगू शकता मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.